मागच्या मंगळवारी सकाळच्या प्लॅनला दोन जणांनी धोका दिला, पण तरी भिगवणच्या पुलापाशी थांबलेल्या बंडाशेटला घेऊन आम्ही राशीनकडे निघालोच. राशीनला आल्यावर पालातलं मटण कुठं मिळतं विचारत विचारत आम्ही पोचलो जनावर बाजारात. बंडाशेट म्हणले, एवढ्या सकाळी मिळेल काय मटण? मी म्हणलं, बघू तर जाऊन. बाजारातल्या पहिल्याच पालात गेलो तर जागरण गोंधळासारखी लोकांची पंगत बसली होती. उकळणाऱ्या रश्याच्या पातेल्या शेजारी मेन शेट मटणाचं वाटप करत होते. तिकडे चार मावशींनी चुलीवर भाकरीचा सपाटा लावला होता. नुसता थापकी बाज थापकी बाज. अशा परिस्थितीत आम्ही बसून घेईपर्यंत आपली ताटं आली. पण 180 रुपयाच्या या ताटात भाकरी, मटण, रस्सा आणि मसाला राईस आला होता. रश्श्यात लिंबू पिळलं आणि भाकरी चुरून रश्श्यात कुस्करून आम्ही सुरुवात केली. एवढ्या सकाळी मटण खायचा माझा हा दुसराच अनुभव. मटण तर मस्त शिजलं होतं, पण रस्सा एकदम खतरनाक. रश्श्यावाला परत आल्यावर आळणी आणि तिखटाचं योग्य कॉम्बिनेशन करून घेईपर्यंत बंडाशेटनी तिकडं 1-1.5 लिटर रस्सा वरपला होता. समारोप यांच्या मसाला राईसमध्ये रश्श्याने आणि 2 प्लेट सूप पिऊन केला. मटण छान होतं सांगून जाताना वसुलीवाल्या तात्यांना पैसे देस्तोवर तिकडं बंडाशेटनी एवढ्या भारी मटणाची बोकडं कितीला मिळते त्याची चौकशी केली. तृप्त मनाने घरी जाताना खेडच्या चौकात पान खायचा मोह काय आवरला नाही. तुम्ही मंगळवारच्या राशीन बाजारातल्या मटणाचे फॅन असाल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमचा आवडता मटण स्पॉटही सांगा. आम्ही तिकडे नक्की भेट देऊ. आणि अशाच कडक स्पॉटसाठी फॉलो करत राहा फूडी स्वॅगरला.